सचिन तेंडुलकरनं सुद्धा भारतीय संघाचं कौतुक केलेलं आहे. रोहित शर्मा, विराट कोहली तसंच बुमरासह संघाचं Sachin Tendulkar यानं अभिनंदन केलंय. भारतीय संघानं विजय संपादित केल्यानंतर सचिननं सुद्धा भारतीय संघाचं अभिनंदन केलंय. तब्बल सतरा वर्षानंतर भारतीय संघानं T twenty world कपवर विजय हा वर्ल्ड कप भारतामध्ये आणला, विजय मिळवला. अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव करत दुसऱ्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर आपलं नाव कोरलंय आणि यानंतर मात्र देशभरात जल्लोष साजरा केला जातोय. अनेकांकडून भारतीय संघाचं अभिनंदन सुद्धा केलं जात आहे. सचिन तेंडुलकरनं सुद्धा भारतीय संघाचं कौतुक केलंय. देशभरात सर्वत्र विजयाचा जल्लोष होतोय. अनेकांकडून भारतीय संघाचं कौतुक केलं जात आहे, अभिनंदन केलं जात आहे. तब्बल सतरा वर्षानंतर भारतीय संघानं पुन्हा एकदा दुसऱ्यांदा टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर आपलं नाव कोरलंय. अंतिम सामन्यात भारतीय संघानं दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव केला आणि दुसऱ्यांदा भारतीय संघ हा टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा विजेता ठरलाय.